एका श्रीमंत बापाची गर्विष्ठ मुलगी पैसा आणि प्रतिष्ठा याला सर्वस्व मानत होती तिला सगळ्यांनी न तिच्या पुढे नतपस्तक होण्याची सवय होती पण जेव्हा एक साधा दिसणारा गरीब मुलगा तिच्या आयुष्यात आला तेव्हा पहिल्यांदा तिच्या अहंकाराला सत्याचा सामना करावा लागला ज्याला ती थी नेहमी तिच्या दर्जापेक्षा कमी मानत असायची ज्याचे ती दररोज कॉलेजमध्ये सर्वांसमोर खिल्ली उडवत असे पण जेव्हा त्या मुलाबद्दलचं सत्य बाहेर आले तेव्हा संपूर्ण कॉलेज स्तब्ध झाले शेवटी तो मुलगा कोण होता संपूर्ण सत्य जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं नाव आणि शहराचं नाव नक्कीच लिहा मित्रांनो ही मुंबईतील सर्वात उच्च दर्जाच्या कॉलेज सेंट रेजेस कॉलेजची कहाणी आहे त्या कॉलेजमध्ये दररोज शाई शो सारखे वातावरण होते चमकदार गाड्या चष्म्याखाली लपलेले डोळे आणि सोशल मीडियासाठी पोस्टिंग जणू काही हे कॉलेज नाही तर धावपट्टी होती त्याच उत्साही वातावरणात त्या दिवशी एक मुलगी कियारा सिंग उतरली ही मुंबईतील प्रसिद्ध रिअल इस्टेट ऐकून राजकीय प्रभावशाली अश्विनी प्रताप सिंग यांची एकुलती एक मुलगी होती कॉलेजमध्ये तिची काळी मर्सडीज थांबता सर्वांच्या नजरा तिच्यावर खेळल्या कियाराचे सौंदर्य फक्त तिच्या मोठ्या डोळ्या चमकदार केसांमध्ये आणि महागड्या ड्रेसमध्ये नव्हते तिची चाल तिचा स्वर तिचे हास्य सर्व काही स्टेटसमध्ये बुडालेले होते मुली तिच्यासारखे बनण्याचा प्रयत्न करत होत्या आणि मुले तिच्या भोवती घिरट्या घालतण्याचा प्रयत्न करत होती पण त्याच दिवशी कॉलेजच्या गेटमधून आणखी एक व्यक्ती आत आली आयुषराज त्याचे कपडे अगदी साधे होते हलक्या रंगाचा टी शर्ट जुनी जीन्स आणि साधी बॅग पण त्याच्या चेहरा अद्भुत आत्मविश्वास आणि डोळ्यात एक विचित्र स्थिरता होती जणू काही त्याला कोणाचीही गरज नव्हती ढोंग नाही फक्त त्याचा प्रवास त्याची कहाणी अगदी पहिल्याच दिवशी वर्गात प्राध्यापकांनी प्रोजेक्ट असाइनमेंटसाठी गट बनवायला सांगितले आणि कदाचित नशिबाचा खेळ असावा कियार कियारा आणि आयुष एकाच गटात आले कियारा त्याच्याकडे पाहत होती जणू का एखाद्या महागड्या रेस्टॉरंटमध्ये चुकून प्लेटमध्ये लिंबू ठेवले गेलं आहे तिने ओठ फिरवले आणि हलक्या तिरस्काराने म्हणाली तू आणि आमच्यासोबत सिरियसली मग ती तिच्या मैत्रिणीला सांगते की असे दिसते की आता शिष्यवृत्तीच्या विद्यार्थ्यांनाही सेंट रेजेस कॉलेजमध्ये प्रवेश मिळायला लागला आहे त्याला ॲडमिशन कसं मिळालं ह्या कॉलेजमध्ये आयशने डोळे वर केले नाहीत त्याने फक्त सरळ आणि संयमे उत्तर दिले प्रोजेक्टची अंतिम तारीख जवळ आली आहे आपण वेळ वायाला घालवू नये त्याचं उत्तर अगदी सरळ आणि स्पष्ट होते पण त्यातील स्थिरता कियाराला अजून स्पर्श करते तिला नेहमीच वाटायचं की प्रत्येकजण तिच्यासमोर प्रत्येक जणांनी तिच्यासमोर नतमस्तक व्हावं किंवा बदलावं पण जणू काही तिच्या बोलण्याचा आयुष्य आयुषवर काहीच परिणाम झाला नाही जणू काही तो तिच्या उपस्थितीकडे फारस लक्षच देत नव्हता तेव्हापासून स्टेटस आणि साधेपणा त्यांच्यात एक अघोषित संघर्ष सुरू झाला त्या दिवसानंतर ठरवले होते की ती या साध्या आयुष्याला त्याची जागा नक्कीच दाखवेल त्याची लायकी नक्कीच दाखवेल प्रत्येक वेळी मग ती प्रत्येक संधीवर मग ते ग्रंथालय असो कॅन्टीन असो व प्रवर्गात असो ती त्याला त्याच्या साधेपणाबद्दल सतत टोमणे मारायची त्याच्या कपड्यांवर टिप्पणी करायची आणि त्याच्या शांत स्वभावाला मित्र मानून त्याला ती कमी लेखण्याचा प्रयत्न करायची एके दिवशी आयुष कॉलेजच्या ग्रंथालयात बसून जुन्या पुस्तकांची पाने उलटत होता तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर ती जुनी जुनी शांतता तशीच होती त्या क्षणी किया त्याच्या मैत्रिणींसह आत आली आणि मोठ्याने म्हणाली अरे तू अजूनही पुस्तकांमध्ये अभ्यास करतोस तो अजून स्मार्टफोन घेतलेला नाहीस जेवढे स्मार्टफोन नाही का तिचा आवाज संपूर्ण ग्रंथालयात घुमला काही लोक हसले काहींना लाज वाटली पण आयुषने पुस्तकावरून नजर हटवली नाही तो फक्त हलके हस करत बोलला ज्ञानाचा स्रोत महत्वाचा आहे त्यात मग पुस्तक किंवा मोबाईल याला काही किंमत नाही त्याला असं उत्तर हो हुत द्यायचं होतं की असं म्हणाल्यानंतर कियारा क्षणभर गप्प बसली पण तिचा अहंकार पुन्हा बोलला दुसऱ्या दिवशी कॅन्टीन मध्ये जेव्हा आयुष त्याच्या पॅले प्लेटमध्ये काही साधं अन्न घेऊन एका कोपऱ्यात बसला होता तेव्हा कियारा सर्वांसमोर म्हणाली आणि म्हणाले की असं दिसते की त्याने गावातील एखाद्या मेसमधून पॅक केलेले जेवण आणलेलं असेल मिस्टर आयुष सेंट रेजेसमध्ये बर्गर पास्ता हा सर्वसामान्य आहे यावेळी आयुषने थेट तिच्या डोळ्यात पाहिले आणि अतिशय शांतपणे उत्तर दिलं भूक झाडासाठी असते स्टाईलसाठी नाही मी पोट भरण्यासाठी अन्न खातो सोशल मीडियावर ते दाखवण्यासाठी नाही यावेळी काहींनी होकार दिला काहींना ते खरोखर वाटले कियारासाठी हे आणखी धोकादायक होते तिला त्याच्या शब्दातून उत्तर मिळत होते पण ओरडल्याशिवाय शांत असलेली एक शक्ती पण प्रभावी तिला आश्चर्य वाटले या मुलामध्ये वा असे काय आहे की तो प्रत्येक हसत होता प्रोजेक्ट मीटिंग दरम्यान ते एकत्र बसले होते तेव्हा समजले नाही की आयुष कसा शांत राहू हो शकतो तिने पाहिले की तो त्याच्या संशोधनात पूर्णपणे कसा मग्न आहे तो कमी बोलतो पण जेव्हा तो काही बोलतो तेव्हा ते अचूक आणि समजूतदारपणाचं असतं हळूहळू केयाराला जाणू लागले होते की ज्या मुलाला ती मागास समजत होती त्याची विचारसरणी आणि समज तिच्यापेक्षा खूपच स्पष्ट आहे आणि पुढे आहे पण तिचे हृदय अजूनही हे स्वीकारण्यास तयार नव्हते तिच्या आत काहीतरी नवीन जन्म घेत होते मत्सर आश्चर्य आणि कदाचित आकर्षण काही आठवड्यानंतर सेंट रेजेस कॉलेजमध्ये वार्षिक महोत्सवाची तयारी जोरात सुरू झाली प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमात व्यस्त होता कोणी फॅशन शोमध्ये कुणी नृत्याचे रिहर्सलमध्ये तर कोणी स्टेज उपकरणांमध्ये व्यस्त होता केरा नेहमीप्रमाणे यावेळी ही महोत्सवाची स्टार होती तिचा डिझायनर ड्रेस लाखोंचा लेहंगा परिपूर्ण मेकअप आणि कॅमेऱ्यासमोर तेजस्वी हास्यासह ती शो स्टॉपवर स्टॉफवर सारखी दिसत होती पण यावेळी तिचं लक्ष दुसऱ्या कुणाकडे तरी वळत होते ते म्हणजे आयुष आयुष राजकडे आयुष स्टेजच्या मागे असलेल्या तांत्रिक टीम सोबत काम करत होता तो आवाज तपासत होता लाईट समज लाईट चेक करत होता आणि सर्वांना शांतपणे दृढतेने सूचना देत होता घामाने घामाच्या किंचित चमकाने त्याचा चेहरा आणखी शांत आणि आत्मविश्वास दिसत होता कियारा काही वेळ त्याच्याकडे पाहत राहिली आणि मग तिच्या शैलीत स्टेजच्या मागे गेली आणि म्हणाले अरे नमस्कार तंत्रज्ञ बाबू स्टेजवर येण्याची हिंमत नाही का की तुम्हाला फक्त स्टेजच्या मागे लपून काम करायचं आहे आयुष हळू असला आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला प्रत्येकाचा स्टेज वेगळा असतो कियारा टाळ्यांच्या गजरात कुणीतरी उभा राहतो आणि कुणीतरी त्यांना त्यावेळेस त्यांच्या मागे कठोर परिश्रम करत असतो त्याचे उत्तर थेट तिच्या हृदयाला भेटले कियारा काही क्षण गप्प राहिली पण तो निघू लागताच तिने मागे वळून आयुषकडे पुन्हा पाहिले यावेळी तिच्या डोळ्यात काहीतरी होते कदाचित आदर कदाचित सन्मान फेस्टिवलचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे एक चॅरिटी लिलाव होता ज्यामध्ये मुंबईचे अनेक मोठे उद्योगपती सहभागी होणार होते कियाराला खात्री होती की नेहमीप्रमाणे तिचे वडील अश्विन प्रताप सिंह या लिलाव लिलावात सर्वात महागडे पेंटिंग खरेदी करतील पण यावेळी जेव्हा लिलाव सुरू झाला आणि बोली लाखोंपासून कोटीपर्यंत वाढली तेव्हा अचानक दहा कोटीचा आवाज आला संपूर्ण हॉल पूर्ण शांत झाला सर्वांचे चेहरे अच्छाने भरले आणि स्टेजवर उभे असलेल्या दहा कोटी साहेब आता तुम्ही हे चित्र कॉलेजला दान कराल का बोली लावणारा माणूस हळूहळू स्टेजकडे सरकला आणि त्याचा चेहरा सर्वांच्या समोर आला तेव्हा हॉलमध्ये शांतता पसरली तो दुसरा तिसरा कुणी नसून आयुषराज होता तोच आयुष तो, तो साधे कपडे घालणारा आणि सर्वांच्या नजरेपासून दूर राहणारा आणि मग अचानक माईक वर त्याची ओळख उघड झाली हे आहेत राज भारतातील सर्वात मोठ्या टेंक कपमडी राजको टेक्नॉलॉजीचे संस्थापक आणि सीईओ हे ऐकून कियारा मात्र स्तब्ध झाली तो आयुष ज्याच्या कपड्यांना ती टोमणे मारायची आणि त्याच्या जेवणावरती हसायची खर तर तो एक अब्जावधिष्ट एक ऐकॉन होता ज्याने त्याची ओळख लपून कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता जेणेकरून तो एका सामान्य विद्यार्थ्यासारखं जीवन जगू शकेल आणि खरे नाते संबंध ओळखू शकेल संपूर्ण कॉलेजमध्ये कुजबूज सुरू झाली होती कॉलेजच्या मुली आता त्याच्या अवतीभवती फिरू लागल्या होत्या मुले त्याच्याशी मैत्री करण्यास उत्सुक होती पण कियाराला तिच्या हातातून काहीतरी खूप मौल्यवान निसटल्यासारखं वाटत होतं तिला तिची स्वतःचीच लाज वाटत होती आता कॉलेजच्या रस्त्यात प्रत्येक कोपऱ्यात फक्त एकच नाव घुमत होते आयुषराज ज्याला लोक दुर्लक्षित करायचे आता त्याला पाहण्यासाठी गर्दी जमू लागली होती कॉरिडॉरमध्ये चालणं कठीण झालं होतं मुली मुलं सेल्फी काढण्यासाठी सबबी शोधत होत्या आणि मुले त्याला भाऊ भाऊ म्हणत त्याला आपले बनवण्याचा प्रयत्न करत होते पण या सगळ्यामध्ये एक चेहरा होता जो शांतपणे स्वतःशीच लढत होता खियाराजी एकेकाळी स्वतःची सर्वात जास्त अभिमान होता तिला आज तिला आरशात पाहता येत नव्हतं प्रत्येक टोमना प्रत्येक विनोद प्रत्येक बडाईखोर विधान आता तिच्या मनाला तिच्या मनात प्रतिध्वनित होत होते आणि तिला स्वतःची स्वतःला लाज वाटत होती प्रत्येक वेळी शांत तिला त्याने दिलेले उत्तर तिला अडचणीत आणत होते बरेच दिवस कियारा टाळत होती एके दिवशी तिने धाडस केले आयुष कॉलेजच्या त्या लायब्ररीत एकटाच बसला होता तो एका पुस्तकात हरवला होता कियारा हळू पावल्याने त्याच्याकडे गेली आणि थोड्या थरथरत्या आवाजात म्हणाली आयुष मला माफ कर मी तुला चुकीचे समजले मी तुला खूप खाली आणण्याचा प्रयत्न केला तुझा अपमान केला पण तू तर सर्वात मोठा उद्योगपती निघालास आयुषने हळूहळू पुस्तक बंद केले किरा त्याच्याकडे पाहिले आणि तेच परिचित हास्य दिले तो मंद आवाजात म्हणाला तू मला कधीच समजून घेतले नाहीस आणि मी कधीच रागवलो नाही कारण मला माहित होते की तू जशी दिसतेस तशी अजिबात नाहीस तू फक्त तुझ्या कवचात बंद आहेस किराचे डोळे भरून आले पहिल्यांदाच तिला कोणासमोरही लहान वाटले नाही तर हलके वाटले यानंतर काहीतरी बदलल्या सारखे वाटले कियारा त्याला एक समजून घेऊ लागली लाग होती प्रत्येक शब्द प्रत्येक शांतता प्रत्येक सवय आता तिला खास वाटू लागली होती ती आता डोंगातून बाहेर येत होती आणि तिचे मन आयुष्य शांत होत होते ती आता त्याच्यासोबत बसायची त्याचा ऐकायची आणि तिच्या छोट्या चुकांवर हसायला लागायची एके दिवशी जेव्हा आयुष तिच्यासोबत एका क्लास प्रोजेक्टवर काम करत होता तो हसून म्हणाला जर ती आधीची कियारा असती तर ती आत्तापर्यंत मला हुकूम देत असती कियारा हसली तो आधीची कियारा दुरुस्त केली आहेस मी आता जी काही आहे ती खरंच कदाचित खरी कियारा आहे आयुष काही बोलला नाही पण त्याच्या डोळ्यात एक चमक होती जी सर्व काही सांगून जात होती कॉलेजमध्ये आता एक नवीन बदल जाणवत होता एकेकाळी तिच्या प्रतिष्ठेसाठी आणि सौंदर्यासाठी ओळखली जाणारी कियारा सिंग आता कठोर परिश्रम साधेपणा आणि शानपणाचे प्रतीक बनली होती लोक तिचे कौतुक करू लागले होते पण आता या गोष्टी तिच्यासाठी महत्वाच्या नव्हत्या तिचे लक्ष फक्त आयुष्यवर होते एके दिवशी कॉलेजमध्ये एक बिझनेस इनोव्हेशन प्रोजेक्टची घोषणा झाली विजेत्याला राजकूप टेक्नॉलॉजीमध्ये शिष्यवृत्ती आणि इंटर्नशिपची संधी मिळणार होती सर्वजण सहभागी होण्यास उत्सुक होते पण केराचा हेतू मात्र वेगळाच होता तिला हे दाखवायचे होते की ती फक्त एका श्रीमंत बापाची मुलगी नाही तिच्याकडे असे काहीतरी आहे जे जग बदलू शकत होती ती तिने दिवस रात्र कठोर परिश्रम केले डिझायनर ड्रेस नाही स्टाईल नाही फक्त लॅपटॉप संशोधन आणि आतमध्ये आवड तिने असे एक ॲप तयार केले जे भारतातील दुर्गम गावांमधील गावां मुलांना मोफत ऑनलाईन शिक्षण देऊ शकते स्मार्ट साधी आणि क्रांतकारी सादरीकरणाच्या दिवशी कियारा स्टेजवर पोहोचली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर चमक होती तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच आत्मविश्वास होता अभिमान नाही तिने स्टेजवरून सांगितले की मी या प्रोजेक्टला फक्त स्पर्धा मानत नाही हे माझे स्वप्न होते आणि माझे स्वप्न आहे ज्या देशात मुलांना अभ्यासाचा अधिकार आहे सगळ्याच मुलांना अभ्यासाचा अधिकार आहे तिथे त्यांच्याकडे साधन देखील असावं असं मला वाटते हे ॲप फक्त तंत्रज्ञान नाही तर अशा आशा आहे असं म्हटल्यानंतर संपूर्ण सभागृहात सभागृह टाळ्यांच्या कडकडाट करत होते आणि पहिल्यांदाच आयुष्य डोळ्यात तिच्याबद्दल अभिमान दिसत होता पण मग दुसरी मुलगी मायरा मायरा कपूर स्टेजवर आली आणि तिच्यावर साहित्यिक चोरीचा आरोप केला गेला की हे कल्पना माझी होती कियाराने ती कॉपी केली आहे ती म्हणाली आणि क्षणार्दात सगळं वातावरण बदललं कियारा स्तब्ध झाली तिचा घसा कोरडा पडला तिचे डोळे अश्रूंनी भरले पण आयुष्य तिथे उभा राहिला त्याने पुरावे तपासले तेव्हा दोन्ही प्रकल्पांची तुलना केली आणि नंतर संपूर्ण कॉलेज समोर सांगितलं की सत्य तेच आहे जे हृदयातून येतं आणि केआराचा प्रकल्प फक्त तंत्रज्ञानाचा नाही तर तिचा विचार मायरा आहे मायराचा दावा खोटा आहे आणि विजेता फक्त एकच आहे सिंग केआराच्या डोळ्यातून अश्रू आले टाळ्यांच्या आवाजाने ती हसली पण आता तिचा विजय फक्त ट्रॉफीचा नव्हता तो एक सन्मान होता त्या दिवशी संध्याकाळी कॉलेजच्या बागेत सूर्य मावळत असताना आणि सर्व काही सोनेरी दिवस असताना दिसत असताना एक बदलाची सुरुवात होती कियारा समोर उभी राहिली आणि हळूवारपणे म्हणाली आयुष मी तुझ्याकडून खूप काही शिकले आहे तू माझा विचार माझा विचार माझा दृष्टिकोन आणि कदाचित माझं हृदय बदललं आहेस मला पूर्णपणे तू बदलून टाकला आहेस मला माहीत नाही की हे काय आहे पण जे काही आहे ते फक्त तुझ्यासाठी आहे मी तुझ्यावर प्रेम करते आयुषीने तिच्या डोळ्यात पाहिले आणि काहीही बोलला नाही त्याने फक्त तिचा हात धरला मी पहिल्या दिवसापासून तुला पाहत आहे कियारा तुझ्या डोळ्यात बदल झाल्याने मला खात्री पटली आहे प्रेम हे दिखामयन नाही तर मनापासून केलेलं असतं आणि हो मी सुद्धा तिच्यावर तुझ्यावर तितकंच प्रेम करतो कियाराने त्याला मिठी मारली आणि त्या क्षणी संपूर्ण जग थांबलं असं त्यांना वाटलं त्यांची कहाणी कॉलेजमध्ये एक उदाहरण बनली होती त्यांनी मिळून कियाराने बनवलेले ॲप प्रत्यक्षात आणले त्यांनी हजारो मुलांना शिक्षण दिले आणि काही वर्षांनी कियारा आणि आयुषने किनाऱ्यावर एक साध्या पद्धतीने लग्न करून एक एकमेकां एकमेकांना कायमचे आपलेसे केले एकेकाळी अभिमान आणि त्यांची भेट टोमण्यांनी सुरू झालेली ही कहाणी आता सदर आदर समजूतदारपणात बदलली होती आणि प्रेमाचं उदाहरण बनली होती पण मित्रांनो आता तुमच्यासाठी एक प्रश्न आहे तुम्ही कधी अशा व्यक्तीचा गैरसमज केला आहे का जो खरोखरच खूप खास होता तुमच्या आयुष्यात कधी कोणाला दुर्लक्ष केलं आहे का आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्रीमंत बापाची मुलगी कियारा गर्विष्ठपणामुळे खूपच चुकीची वागत होती पण आयुष्याच्या शांत स्वभावामुळे तिच्यात खूप चांगल्या पद्धतीचा बदल झाला तो बदल तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की काढवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा